नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज नवीन दिवस आणि एक नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी आलो आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की कोकणात आपण कोकणचा विचार केला तर कोकणात अनेक गावे ही छोट्या छोट्या वाडींनी मिळून बनलेली आहेत. 10 ते 12 वाडींचा समूह मिळून एक गाव तयार होतो आणि अशा या निसर्गसंपन्न गावात अनेक लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. आतापर्यंत कुठल्याही जाती पंथ याचा विचार न करता आजही गावातील लोक अगदी पूर्वीपासून गुण्यागोविंदाने नांदत राहिलेले आहेत. मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यात निसर्गाला देव मानून निसर्गाची पूजा करून आणि निसर्गाशी सोबती ज्या गोष्टी आहेत त्यांच्याशी समतोल साधून आज कोकणातील लोकांनी निसर्गसंपन्न अशा कोकणाचा निसर्गाचा समतोल राखलेला आहे. आणि हा समतोल राखण्यासाठी या कोकणातील लोकांच्या पूर्वीपासून चालत आलेल्या रूढी परंपरा असोत या महत्त्वाच्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की देवराई म्हणजेच जी जंगलं आहेत या जंगलांना देव मानून कोकणातील लोकांनी या जंगलाचं संवर्धन कसं केलं आहे. त्यामुळे जे इतर लोक आहेत, इतर ज्या गोष्टी आहेत, जंगलावरती ज्या इतर गोष्टी अवलंबून आहेत त्यांचा समतोल कसा साधला गेला हे मागच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. तर मित्रांनो, त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवला होता की कोकणातील रक्षणकर्ते, त्याचपैकी एक रक्षणकर्ता म्हणजे प्रत्येक वाडीत आपण गेलो तर एक प्रत्येक माणसांच्या बोलण्यात एक येतं की या गावाचा विकास, या वाडीचा विकास महापुरुषाने केला आहे. तर कोण आहे हा महापुरुष, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कोकणातील एखाद्या वाडीत गेला तर तेथील लोक आपल्याला वाडीची माहिती सांगताना एक माहिती नक्की सांगतात, ती म्हणजे वाडीतील महापुरुषाबाबत, त्याचे स्थान, त्याची वावर, त्याचा राहण्यास ठिकाण हे आनंदाने लोक सांगत असतात. आपल्या वाडीची भरभराटी महापुरुषाच्या कृपेने कशी झाली हे सांगत असतात. वाडीचा रक्षण महापुरुष कसा करतो हेही अगदी भरभरून सांगत असतात. महापुरुषाच्या कृपेने आपल्या वाडीचा तसेच आजूबाजूच्या परिसराचा विकास कसा झाला हे लोक, वाडीतील लोक अगदी प्रेमाने सांगत असतात. रात्री अगदी ठरलेल्या ठिकाणाहून देवाची पूजा करून हा वाडीचा महापुरुष कशा प्रकारे फिरत असतो, वाडीचं रक्षण कशा प्रकारे करत असतो, कुठे कुठे फिरत असतो, हे अगदी रंगवून सांगत असतात. तर मित्रांनो, असा हा महापुरुष कोण आहे, तर त्याला कशा प्रकारे दैवत्व प्राप्त झालं, कशा प्रकारे लोकांच्या मनात अगदी घर करून बसलं आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात सांगणार आहोत. मित्रांनो, असे व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून कोकणातील ज्या चांगल्या रूढी परंपरा आहेत त्या आपल्याला आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना समजून येतील. माझ्या वाचनात जे काही आलं, माझ्या पाहण्यात जे काही आलं, ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि एक कोकणातील माणूस या नात्याने तुम्हीही तुमच्या प्रियजनांबरोबर या गोष्टी शेअर करा, तुमच्या मुलांना या गोष्टी सांगा, जेणेकरून आपल्या कोकणचं जे वैभव आहे, वैचारिक असो आणि नैसर्गिक वैभव असो, ते सर्वांसमोर खुलं होईल. आणि आपल्या ज्या कोकणातील चांगल्या रूढी परंपरा आहे, पूर्वजांनी ज्या रूढी परंपरा केलेल्या आहेत, त्याही लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोचू शकतील असं मला वाटतं. कारण एखादा व्हिडिओ बघितल्यानंतर, एखादा विषय पाहिल्यानंतरच आपल्याला त्या गोष्टीविषयी कुतूहल निर्माण होतं, त्या गोष्टीविषयी माहिती निर्माण होती. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, माहिती घेणार आहोत कोकणातील वाडींमधील महापुरुष आणि त्यांचे कार्य. वाडीतील महापुरुष हे गाव वाडीचे रक्षण, न्यायकारी आणि संकटापासून वाचवणारा पुरुष असे मानले जाते. हे बहुतेक वेळा पूर्वज, योद्धे, तपस्वी किंवा अन्यायाविरुद्ध लढणारे महान पुरुष असत. एकेकाळी गावावर दरोडेखोरांचा त्रास होता, तेव्हा एका पराक्रमी योद्ध्याने जीवाची पर्वा न करता गावातील लोकांचे प्राण वाचवले आणि तो योद्धा शहीद झाला. गावकऱ्यांनी त्याला राखणदार महापुरुष मानले. आजही गावात तो गस्त घालत असतो असे काही ठिकाणी मानले जाते. चोरी, भांडणं, रोगराईपासून संरक्षण आणि सत्य बोलणाऱ्याला मदत करणे हे वाडीतील महापुरुषाचं काम असं म्हटलं जातं. वाडीतील महापुरुष म्हणजे वाडी वस्तीमधून पूर्वी होऊन गेलेले असे थोर व्यक्ती, ज्यांनी समाजासाठी, धर्मासाठी किंवा गावाच्या रक्षणासाठी मोठे कार्य केलेले आहे असे मानले जातं. कोकणात आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागात ही संकल्पना विशेषतः दिसून येते.
हे बहुतेक सामान्य शेतकरी, गुराखी, सैनिक किंवा साधू असत. जीवनात त्याग, सत्य, पराक्रम किंवा चमत्कार घडलेले त्यांच्या बाबतीत मानले जातात. मृत्यूनंतरही लोकांनी त्यांना दैवत्वाचे स्वरूप प्राप्त करून दिले आहे. त्यांच्या नावाने देवारा, ओटा किंवा झेंडा असतो. अशा प्रकारे हे महापुरुष कधी वंदनीय असतात, त्यांची पूजा कधी केली जाते, याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ शकतो आपण. आजार, संकट, वाघ, साप, नैसर्गिक आपत्ती यांच्यापासून संरक्षण करण्याचं काम हे महापुरुष करत असतो. लोक सांगतात की महापुरुष स्वप्नात येतात, चुकीचं काही झालं तर इशारा देतात आणि श्रद्धेने पूजा केली, त्यांची पूजा केली तर हे संकट टळून जातं. अशा प्रकारे हे महापुरुष प्रत्येक वाडीवाडीचा महापुरुष ठरलेला असतो. आमच्या वाडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमच्या बाजूच्या वाडीत केरावळे येथील भाऊबंद श्री विलास नवाळे यांनी आम्ही नवाळे हे पुस्तक लिहिले आहे. बऱ्याच जाणकार लोकांकडून माहिती गोळा करून त्यांनी हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात ते म्हणतात, आमचा मूळ पुरुष कर्नाटक, लातूर या मार्गे औरंगाबाद, कोल्हापूर असं करून राजापूर मार्गे धावलवलीतून देवाचे गोठणे येथे आले. त्यावेळी आपटे, धामणकर, ताम्हणकर, बोराडे, रांबाडे, वाढवणे या आडनावाचे लोक केरावळे येथे राहत होते. तेथे गर्दी होऊ नये यासाठी नदीपलीकडे बुरंबेवाडी या वाडीत जाऊन त्यांनी आपला संसार थाटला. त्यांनी ज्या बाईशी त्यांचं लग्न झालं त्यांना कोणी मुलबाळ होत नव्हतं, म्हणून त्यांनी दुसरी बायको केली आणि दैवयोगाने दोन्ही बायकांना मुलं झाली. दुसऱ्या बायकोपासून झालेला पहिला मोठा मुलगा बुरंबेवाडी येथे स्थायिक झाला आणि पहिल्या बायकोपासून झालेला छोटा मुलगा केरावळेवाडीत स्थायिक झाला. अशा प्रकारे दोन्ही वाडीचा मूळ पुरुष म्हणजेच महापुरुष एक आहे. आपल्या दोन्ही मुलांना अगदी गुण्यागोविंदाने नांदण्याची आज्ञा दिली. तसेच दोन्ही भावांनी वर्षातून एकत्र येऊन आपल्या वडिलांची आठवण म्हणून बुरंबेवाडी येथे येऊन एकत्र जेवण बनवून तो प्रसाद म्हणून खावा, अशी प्रथा आजपर्यंत चालू झाली आहे. आणि ही प्रथा जी जेवणाची प्रथा आहे ती मूळ महापुरुष आहे त्यांनीच केले असं म्हटलं जातं.
या दोन्ही वाडीतील लोक आजही शिमगा तसेच इतर सण एकत्रितपणे साजरे करतात. त्यांची भाऊबंदकी आजही तेवढीच प्रेमाने चालली आहे. महापुरुषाने आपल्या पुढील पिढीला चांगली शिकवण मिळावी यासाठी चोरी, शिंदळकी म्हणजेच अनैतिक संबंध आणि दारू यापासून लांब राहण्याचे आदेश दिले होते. परिणामी आजपर्यंत या वाडीत कोणी वाईट गोष्टी घडल्या नाहीत आणि या वाईट गोष्टीपासून लांब राहिले आहेत. या गोष्टीच्या आहारी गेलो तर महापुरुषाचा कोप होईल या भीतीने दोन्ही वाडीतील लोक या वाईट गोष्टीपासून लांब राहिले आहेत आणि ज्यांनी या वाईट मार्गाचा अवलंब केला त्यांच्या कुटुंबाची वाताहत झाली आहे, याची बरीच उदाहरणं आमच्या येथे आहेत. ज्यांनी व्यसनं सोडून या देवाची माफी मागितली आहे त्यांनी नवीन जीवन सुरू केले आणि नवीन एक आयुष्य सुरू करून त्यांच्या आयुष्याची भरभराटी झालेली आहे. तर अशा प्रकारे थोडक्यात सांगायचं म्हणजे हा महापुरुष म्हणजे आमचा मूळ पुरुष आणि या मूळ पुरुषाने वाडीतील लोकांना चांगली सवय लागावी म्हणून अनेक लोकांवरती अनेक बंधने घालून ठेवली आहेत, ज्यामुळे लोकांना व्यसनमुक्त चांगले निरोगी जीवन जगता येईल असं त्या महापुरुषाला वाटत होतं. खरंच हा महापुरुष किती दूरदृष्टीचा होता, ज्यांनी विज्ञानाची कास धरून अगदी आजच्या जमान्यातील लोकांना लाजवतील अशा रूढी परंपरा बनवल्या, ज्या लोकांच्या अगदी हिताच्या होत्या, जेणेकरून वाडीतील लोक एकत्र राहतील. असा हा मूळ पुरुष म्हणजे महापुरुष, ज्याच्या कर्तृत्वामुळे त्याला दैवत्व प्राप्त झालं. आणि खरंच मित्रांनो, याकडे पाहून आपल्याला नक्की सांगता येईल, देव हा माणसातच असतो. माणसाचं कर्म त्याला दैवत्वाकडे घेऊन जात असतं आणि अशा प्रकारे एखादा पुरुष वंदनीय होत असतो. आजही महापुरुष लोकांच्या गरजेला धावतो. तो कोणाच्या रूपात मदत घेऊन येईल तेही सांगता येत नाही. म्हणजे सर्व माणसावर प्रेम करा, एकोपाने राहा, प्राणीमात्रावर प्रेम करा, हा महापुरुष तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. मित्रांनो, आपल्या कोकणातील ज्या गोष्टी आहेत त्या मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. महापुरुष ही काय शक्ती आहे जी लोकांच्या मनात आजही वंदनीय आहे, हे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काही लोकांना एखाद्या वेळी पटणार नाही, पण नाही तरीही चांगले काय आणि वंदनीय काय हे आजच्या युगात मुलांना समजावे यासाठी हा माझा प्रयत्न आहे. आजची भरकटणारी पिढी जी व्यसनाच्या आहारी गेली आहे ती सुधारावी यासाठी मी आपल्या महापुरुषाची आठवण केली आहे. आजही हा महापुरुष अंगात पांढरा शर्ट, धोतर, पगडी बांधून आणि खांद्यावर घोंगडी अशा पेहरावात लोकांना दर्शन देतो आणि वाडीतील लोकांचं रक्षण करतो. अशा प्रकारे मित्रांनो, या महापुरुषाबद्दल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आतापर्यंत जी लोकं आली आहेत, आतापर्यंत जी लोकं वाडीत आहेत ती महापुरुषाचे गुणगान गात पुढे गेली आहेत, महापुरुषाचा आशीर्वाद घेऊन पुढे गेले आहेत. अशा प्रकारे या महापुरुषाचं थोडक्यात वर्णन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद.